तर नमस्कार, मी अभिमान भोयटे स्वागत करतो तुमचा Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता की आपण आपल्या शेवग्याच्या बागेची एक छाटणी केलेली आहे. तर ही जी आपण छाटणी केली आहे ही आहे पंजा छाटणी. अशा प्रकारची छाटणी आपण केलेली आहे. एक बारा ते पंधरा दिवस झाले, तर एक तीन चार दिवस छाटणी गेली ती आपली. तर अशा प्रकारचे जे फुटवे आहेत तुम्ही बघू शकता, एका एका फांदीला दहा बारा दहा बारा फुटवे निघणं सुरू आहे सध्या. तर मागच्या वेळेस देखील मागच्या वर्षी देखील आपण पंजा छाटणीच घेतली होती. तर मागच्या वेळेस जी छाटणी घेतली होती ती आपण हिथनं घेतली होती. तर ह्या वर्षी काय केलं आहे आपण, मागच्या वेळेसच्या छाटणीपेक्षा एक ते दीड फुटाहून जरा लांब छाटणी घेतलेली आहे. आणि जे शक्यतो जे सेंटरच्या फांद्या आहेत, म्हणजे सरळ ऊस जाणारे जे फांद्या आहेत ते आपण एकदम बुडातनं कट केलेले आहेत. साईडच्या ब्रँचेस आपण जास्त राखलेले आहेत. अशा प्रकारे ही जी आहे आपली आहे पंजा छाटणी आपण एक चार एकराच्या प्लॉटला घेतलेली आहे. साईडच्या ब्रांचेस आपण जास्त का राखलेले आहेत की झाडाला जो स्पेस पाहिजे असतो फांद्या म्हणजे पसरण्यासाठी, जर आपण सेंटरची शो जी फांदी आहे ते जर ठेवली असती ह्या झाडाची तर झाड पूर्णपणे कव्हर होऊन जातं. त्यामुळे त्यामुळे झाडाला एकदम असं सूर्यप्रकाश पाहिजे तसं मिळत पण नाही आणि झाड असं हाईटवर जातं. साईडच्या ब्रांचेस आपण राखल्या तर त्यामुळे काय होणार की श हिथनं जी फांद्या आता निघणार ही मोठ्या होणार आहेत, ही साईडला पसरतील. त्यामुळे मधला जो स्पेस आहे आपण शक्यतो नव्याण्णव टक्के रिकामा केलेला आहे. आणि एका झाडाला एक चार ते पाच, जास्तीत जास्त पाच फांद्या ठेवलेल्या आहेत. तर इथनं पुढे जे आता बघू शकता अशा प्रकारच्या ज्या फांद्या निघलेल्या आहेत, तर एका एका फांदीला आपण ह्यानंतर एक लयत लय दोन ते तीन फुटे ठेवणार आहोत. बाकीचे आपण ह्याची विरळणी करणार आहोत नंतर. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा असा विषय आहे की तर नेमकं शेवगाच्या छाटण्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या असतात, तर त्या छाटण्या कधी घेतल्या जातात. समजा म्हणजे एक सरासरी तीन प्रकार आहेत शेवग्याच्या छाटणीचे. एक तर खरड छाटणी, दुसरी ही जी आहे आपण घेतलेली ही पंजा छाटणी आणि एक लाईट छाटणी. तर ह्या ज्या तीन छाटण्या तर ह्या तीन छाटण्या एकाच वेळेस घेतल्या तर चालतात का, किंवा ह्या तीन छाटण्या घेण्याचा जो टाईम पिरियड आहे तो वेगवेगळा आहे का, आणि कधी घेतल्या पाहिजेत म्हणजे. तर आपला प्लॉट जर नवीन असेल, जर पहिल्या वर्षी जर प्लॉट असेल आपला आणि तुमचा जर समजा जूनमध्ये माल झाला पूर्ण, तर तुम्ही जूनमध्ये जर घ्यायची असेल तर तुम्ही खरड छाटणी देखील घेऊ शकता, किंवा जर तुमचा माल सुरू असेल तर त्यावेळेस तुम्ही जुलै किंवा ऑगस्टपर्यंत, ऑगस्टमध्ये तुम्ही सरासरी एक पंधरा ऑगस्टच्या अगोदर जर तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये छाटणी घ्यायची असेल तर तुम्ही दोन पर्याय आहेत तुमच्याकडं, एक तर लाईट छाटणी किंवा मग आपण जी घेतली आहे ती पंजा छाटणी. तर लाईट छाटणी कशी असती, लाईट छाटणी म्हणजे एकदम असं झाड, आता हिथनं आपण जी छाटणी घेतली आहे हिथनं वर एक तीन ते चार फूट फांद्या ह्याच ठेवायच्या आणि एकदम शॉर्टमध्ये कट करायच्या फांद्या. तर आपण लाईट छाटणी घेतलेली नाही. तर खरड छाटणी घेताना खरड छाटणी शक्यतो शेतकरी कधी घेतात, ज्यावेळेस एक दोन तीन वर्ष झाले असते तर बागेला आणि खोडकिड्याचा जर प्रादुर्भाव जास्त असला, बरेच खोडकिड्यामुळे काय होतं शक्यतो झाडं पोकळ होणं, झाडं मोडणं, फांद्या मोडणं किंवा पूर्णपणे सुकून जाणं असे वेगवेगळे प्रकार आपल्याला खोडकिड्यामुळे जाणवतात. जर खोडकिड्याचं जर प्रमाण जास्त असेल तर त्यावेळेस शक्यतो बरेच शेतकरी काय करतात, खरड छाटणी घेतात. खरड छाटणी घ्यायची असेल तर तुम्हाला जून महिन्यामध्येच घ्यायची, मे एंड किंवा जून महिन्यामध्ये, कारण की जर तुम्ही खरड छाटणी घेताना एक दोन ते तीन कांडावर घेतात बुडापासून, ती म्हणजे झाली खरड छाटणी. तर खरड छाटणी लवकर घ्यायचं कारण काय आहे की खरड छाटणी घेतल्यानंतर जी फुटवे निघतात त्याची जी लाईफ सायकल असते म्हणजे ती पूर्णपणे नवीन झाड तयार होत असतं, त्याला काय लगेच कळ्या किंवा फुलं निघत नाहीत. आणि ही लाईट छाटणी किंवा आपण जी लाईट छाटणीला कसं असतं, पानं आणि फुलं शक्यतो संगच निघतात. आणि ही जी आपण घेतली आहे पंजा छाटणी तर ही ऑगस्ट महिन्यात पण चालते. तर आपल्याला वेळ असल्यामुळे आपण काय केलेलं आहे की थोडी लवकर घेतलेली आहे छाटणी ही, त्यामुळे आपण लाईट छाटणी न घेता ही पंजा छाटणी घेतलेली आहे. तर पंजा छाटणीमध्ये कसं असतंय, आता ही जी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फुटवा निघले आहेत. ह्या फुटव्याला लगेच फुलं निघत नाहीत, थोडे फुटवे वाढल्यानंतर नंतर फुलं निघतात ह्याला. आणि लाईट छाटणीचं कसं असतं, फुलं आणि पानं संगच निघतात शक्यतो. आणि जी खरड छाटणी असती त्याची अगोदर झाडाची वाढ होते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जे म्हणतो आपण, आणि नंतर त्याला मग फुलं वगैरे निघायला चालू होतात. तर म्हणजे आपल्याला फायद्याची छाटणी कोणची आहे शक्यतो, एकतर खोडकिड्याचा जर प्रादुर्भाव जास्त असला तर तुम्ही शक्यतो खरड छाटणी घ्या, नाहीतर जर तुमचा माल सुरू असेल जून जुलै महिन्यामध्ये तर ऑगस्टमध्ये तुम्ही जी लाईट छाटणी आहे ती घेऊ शकतात. परंतु लाईट छाटणीचा एक तोटा काय आहे मित्रांनो, की ज्यावेळेस तुम्ही लाईट छाटणी घेता त्यावेळेस झाडाची जी उंची आहे ती शक्यतो जास्त हाईटवर जातात. मग तुम्हाला दुसरा पर्याय मग त्यामध्ये काय करावं लागतं, किंवा फांद्या बेंड करणं किंवा ताऱ्याने, असं बरेच शेतकरी असे करतात, फांद्या बेंड करतात किंवा तर साईडला फाउंडेशन करून त्याला ओढून बांधतात.
त्यापेक्षा एक साधी सोपी जी छाटणी आहे ती आपण घेतलेली आहे, ही पंजा छाटणी. यामध्ये काय आहे, झाडाची उंची देखील जास्त जात नाही आणि जो आपला बऱ्यापैकी एक मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की एक ऐंशी ते नव्वद टक्के माल आपला हाताला येणारा माल होता, त्यामुळे आपल्याला जास्त कात्रीची आवश्यकता भासत नाही. जर लाईट छाटणी आपण घेतली असती तर झाडाची उंची आहे ती थोडी जास्त वाढते, त्यामुळे एक तीस ते चाळीस टक्के जो माल आहे तो आपल्याला बऱ्यापैकी कात्रीने काढावा लागतो. त्याच्यामुळे आपण ही छाटणी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि जर यावेळेस जर आपण जर लाईट छाटणी घेतली असती तर जो आपला फ्लावरिंगचा पिरियड आहे तो पावसाळ्याच्या एंडला सुरू होतो, त्याच्यामुळे फ्लावरिंग शक्यतो होत नाही पावसाळ्यात. आता जी छाटणी आहे आपण ही जी फ्लावरिंग स्टेज आहे ती पावसाळा संपल्यानंतर येते आपल्या प्लॉटला, त्यामुळे फ्लावरिंगला शक्यतो काय अडचण येत नाही ह्या छाटणीमध्ये. तर ही अशा प्रकारची शेवग्याची छाटणीचे एक मुख्य जे तीन प्रकार आहेत. ज्यावेळेस आपण जमीन लगत छाटणी घेतो ती खरड छाटणी, ही जी आहे ती पंजा छाटणी, आणि एक शॉर्टमध्ये जी आहे ती झाडाची हाईट जरा जास्त असते त्यामध्ये ती जी आहे ती लाईट छाटणी. असे हे मुख्य शेवग्याच्या छाटणीचे एक तीन प्रकार आहेत. तर तुम्ही बघू शकता या झाडाला एका एका फांदीवर एक बघा एक चार फांदे ठेवलेले आहेत आपण. तर एका एका फांदीवर एक पंधरा पंधरा दहा पंधरा वीस फुटे फुटलेले आहेत अशा प्रकारे. तर यातील आपण एका एका फांदीला एक दोन तीन दोन तीन मॅक्झिमम फुटे ठेवणार आहोत आणि बाकीचे नंतर विरळणी करणार आहोत. तर या बागेला तर ह्या वर्षी जे आपलं खत नियोजन आहे तर या संदर्भातील जी व्हिडिओ आहे तो आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडत असतील तर एक वेळेस व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा हे जे व्हिडिओ आहेत आपले ते पोस्ट करण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की नवीन शेतकरी बंधूंना ज्यांना शेवगा शेती करण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हे आपले व्हिडिओज पोहोचतील आणि त्यांना देखील नक्कीच फायदा होईल. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.